दोन दिवसांच्या सुट्टीनंतर सोमवारी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने पुन्हा बेकायदा टपरी हटाव मोहीम हाती घेत जिल्हा सामान्य रुग्णालयासमोरील आठ टपरी जेसीबीच्या मदतीने उद्ध्वस्त केल्या. शुक्रवारी कोल्हापूर रस्त्यावरील आठ टपरी व रस्त्यावरील मोठे वीज फलक हटवले होते. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सांगलीसह मिरज व कुपवाडमधील अनधिकृत टप विरुद्ध मोहीम हाती घेतली आहे. उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक जेसीबीच्या साहाय्याने अनधिकृत टपऱ्या हटवण्याची मोहीम राबवत आहे. शुक्रवारी पहिल्याच दिवशी कोल्हापूर रस्त्यावरही मोहीम राबवण्यात आली, तर सोमवारी जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर उभारण्यात आलेली टपरी हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. ज्या टपरीधारकांकडे परवाना आहे त्यांनी निर्धारित केलेल्या जागेतच आपला व्यवसाय ठेवला आहे की क्षेत्र वाढवण्यात आले आहे याची पडताळणीही पथकामार्फत करण्यात येत आहे. आज सामान्य रुग्णालय परिसरातील अनधिकृत टपरी हटवण्यास पथक गेल्यानंतर काहींनी या मोहिमेला विरोध करण्याचा तोकडा प्रयत्न केला. मात्र या विरोधाला न जुमानता सहा टपरी उद्ध्वस्त केली. ही कारवाई सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. ही मोहीम तीनही शहरात चालू ठेवण्यात येणार असल्याचे उपायुक्त साबळे यांनी सांगितले.